नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज चाललो आहे आपण खुबे पकडायला. बघूया शेताना जाता, बघूया भेटतायत काय तिकडं खुबे. आता कातलावर आलो, आता कातलावर तर तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो आमचा. तर मित्रांनो आपण कातलावर आलो आहे. कातलावरनं सीन बघा काय दिसतो इकडनं, आणि तुम्हाला स्विमिंग पूल बघायचा हा बघा कातलावरचा स्विमिंग पूल. पोहायला येतात इकडं पोरं. काय किती खोल आहे ना माम्या, ते इथं खोल आहे म- मधी. आणि इकडे इकडं पार्ट्या बिरट्या होतात, दगडी ठेवलेल्या आहेत.
एक दिवस
तर मित्रांनो आता आलोय आपण शेतांजवळ आलोय, आता जाऊ खाली. पण आम्ही आज दोघं जाऊ. हा रशा कुठे गेला काय माहिती. पाम्या कुठे गेलाय?
आयटमला मेला तो भेटाय गेलाय.
आयटमला आयटमला भेटाय गेलाय. चला पाम्याने एक वस्तू आणला नाही खुब्यांसाठी, तुम्हाला दाखवतो. डोका फास्ट चालतो त्याचा, असा साधा काम नाही, डोका फास्ट एकदम. मित्रांनो आता पोचलोय शेता शेताना पोचलोय. बघा तर पोचलोय. आता शोधायला सुरुवात करूया. आणि पाम्यान बघा काय आणलाय बघा, खुब्या ठेवायसाठी. तर डोका कुठे रे चालतो पाम्या तुझा? हा ठेवणार कसा?
असा असा असं पकडायचा, अशी टाकायची.
अशी टाकायची काय? चला आता बघूया भेटतायत काय खुब्या आपल्याला. मित्रांनो आता खुब्या शोधायला सुरुवात केली हो. किती भेटल्या? भेटल्या चार पाच. बघूया इकडे भेटतायत काय. मित्रांनो आता आलोय भाला डायरेक्ट. भालाशिवाय आपला कामच नाही होत. तर खेकड्यानं गेलं तरी भालात, त्या माश्यानं गेलं तरी भाला, खुब्यानं आलो तरी भालात. आलोय स्वामी इथं पडलास तर अरे भारी कंटेंट भेटेल आपल्याला, कंटेंट. जायला मीच नको पडायला, त्यात मला सावकाश येऊ दे.
पाय कुठे ठेवू? अरे ही येल झोप फक्त आजच्यासाठी. तर व्हाला आलो निंगड्यात, डायरेक्ट निंगड्यात. इकडं आम्ही खेकड्यांना पण येत आहो, पण ह्या वेळेस आलो नाही. बघूया येऊ कधीतरी. भेटतात खुब्या ना.
काय
अरे व्हालाशिवाय आपला कामच नाही होत. चला चला, का शोधतोय कसा. मित्रांनो आता व्हालातनं शेतात आलो. व्हाला होतो जो पावसाने भिजवला ना मला, जोरातच आला तो. परत येतोय का काय रे?
हा हा वरती बघ वरती.
अरे नको ये बाबा, जो भिजवशील. मित्रांनो पम्या खुब्या जमवतोय. पम्याला एक प्रश्न विचारूया, मला तर नाही माहीत, पम्याला विचारूया, बघूया पम्याला येतोय काय. पम्या खुब्या नाही इंग्लिशमध्ये काय बोलतात?
हम्म अरे मरू दे झोप. हा ह्याला आपल्या इथं खायला भेटतात ते बघ. काय इंग्लिश कुठं म्हणतोय?
खायला भेटतायत नाही? तुझा डोका फास्ट चालतो ना, हा बनवलायस नाही,
अरे ना एवढा काय टॅलेंट नाही रे बाबू मी.
एवढा टॅलेंट नाही,
नाही, एवढा टॅलेंट नाही. इंग्लिश मध्ये पस्तीस टक्के पडलेलं मला. काय सांगतोस काय तुला?
एवढा इंग्लिश फास्ट होता तुझा.
हा एवढा इंग्लिश पास मग.
आईला पम्या भेटतायत का रे तिथं?
हा बरे.
एकाच शेतात फिरतोयस तो गोल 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 गोल
जाडे जाडे भेटले, जाडे जाडे.
जाडे जाडे. मित्रांनो इथं खुब्या भेटतायत. किती हा भेटली. अरे दगड भेटला, आईला दगड नको आपल्याला, खुब्या पाहिजेत. पम्या हे बघ इथं भरपूर आहेत, मोठे आहेत. अरे गेली, अरे पाय गेला, अरे चप्पल अडकली. अरे इथं एक आहे, एवढ्या भेटल्या. त्याचा पम्या तिकडे गेला. पम्या टोपली भरली काय रे? भरले भरले. जाऊया तिकडं, आपल्याला वरती जायचं आहे, तिकडं वरती जायचं आहे. तिकडून असा डायरेक्ट घरात.
तर मित्रांनो आता आलो आपण शेताना, चोरणीच्या शेताना. तिकडे शेती आता करीत नाही, शेताना आलं. पण एक प्रश्न विचारू काय? प्रश्न विचारू?
इंग्लिश मध्ये नको, मराठी फक्त विचार, मग सांगतो.
मराठी इंग्लिश आपल्या डोक्याच्या वर नाही रे. मी काय बोलतोय, आहे चोरणीचा शेत आहे नाव का ठेवलेलं रे?
हा का? अरे इकडे पहिली शेती करायची, तर ह्या बाजूला शेती करायची, मी कोणतरी यायचं नाही, हा त्यांचा चोरीला जायचा.
हा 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 हा
हा, त्याच्यामुळं सगळं चोरीचं नाव पडलं ह्याला.
आहे का?
हा
याला बरेच दिवस मी बोलतो हा चोरणीचा शेत काय,
हा हा असं मला पण नव्हतं माहित.
मग तुला कोणी सांगितलं?
हा, मला पण नाही माहित, मी असंच सांगितलं तुला.
अरे मेलाच बाबा. पम्या खुब्या जमवतोय. भेटल्या? चला आता इथनं वरती जाऊया थोडासा. तर मित्रांनो आपल्या खुब्या जमून झालेत आता, तुम्हाला दाखवतो किती खुब्या भेटले. तर मित्रांनो हे बघा एवढ्या खुब्या भेटले, बरोबर मापात बनवलाय रे,
मग म्हणतात काय आपल्याला.
एवढ्या भेटले. चला तर मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.